हे बघा कसे सकाळी सकाळी लाडू खाते ते. एक, दोन.
ते बी माझ्या पुढे नाही हुशारी करायची.
जाग. हे बघा लाडू खाते कसे सकाळ सकाळी दोघं जण.
जाय.
लाडू खाणं चांगलं असतं.
हा,
लाडू खाणं चांगलं असतं.
लाडू खाणं चांगलं असतं. तर तुम्हाला सांगतो, आम्ही काल गेलतो तर चेकिंग केली, शिवानीचं रक्त बिक्त सगळं चेक केलं दवाखान्यात. तर शिवानीला काय सांगितलं की तुझी शुगर कमी आहे, तू गोड खात जा गं बाई. तर तिला गोड खायचं सांगितलेलं आहे.
पण मला गोड अजिबात आवडत नाही.
आणि तुम्ही जे तथ्य लावताय ते तथ्य असे कसे तथ्यच नाही आहे, ते तथ्यामध्ये कारण वेगळे पडतात. त्याच्यामुळं काहीही तथ्य लावू नका मित्रांनो. काल एका रीलला कमेंट केली कोणीतरी, त्या कमेंटला उच्चारून हा रिप्लाय आहे. आहे का नाही पप्पा?
या लाडू खायला.
लाडू खायला या. आता तुम्ही म्हणसान की नेमकं चालू काय आहे सकाळ सकाळी, लाडू आलेत कुठून?
सासरवाडीवरून.
तुला यायचं नाही माझ्या व्हिडिओमध्ये, मग बोलती कशाला?
हल, मी त्या आयडियामध्ये नाही येत. पळ पळ तिकडे.
हा मग नको बोलू ना, मग बोलू नको ना मग.
बोलणार.
मग कशाला बोलणार?
एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही न खराब होणारे तूप लपलेले असते.
बोलायचं नाही ना मग,
म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा.
बोलायचंच नाही ना मग.
चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसामागे तुमचे चांगले दिवस
मित्रांनो, हिला बिलकुल पण गोड आवडत नाही. शिवानी
शब्दा मार शब्दा.
लपलेले असतात.
पटापटा गोड खा.
श्री स्वामी समर्थ.
मला गोडच आवडत नाही.
गोड खाणार तर चांगलं असतंय. हं,
तोंडात फिरतं माझ्या.
काही नाही फिरत रे, हे चांगलं असतं गोड. गोड एकदम मस्त असतं. शुगर कमी झाली मित्रांनो तिची.
खचून जाऊ नका.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, काल एका दवाखान्यामध्ये नेलं, तर काल नाही परवा दिवशी एका दवाखान्यामध्ये गेलतो, तिला डोकं दुखतंय, तर त्या डॉक्टरनी काय केलं, डोक्याच्या जागेवर पोटाच्या गोळ्या दिल्या. आणि आता काल घेऊन गेलो तर त्या डॉक्टरांनी डोक्याचं नाही पण तिचं ब्लड वगैरे चेक केल्यानंतर माहिती पडलं की तिचं थोडंसं शुगर कमी, शुगर लेवल हातलेलं आहे. आणि तिचं ब्लड ग्रुप पण मला चेक करायचा होता, कारण ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत चेक करून घेणं, म्हणून आम्ही चेक करून घेतल्या. आणि त्याच कारणास म्हणजे एका बाणामध्ये निशाणे लावले मी, तसं काही विषय नाही बाकी. आणि बाकी तुम्हाला वाटतं तसं काही नाही आहे, पण सध्या जेव्हा तुम्हाला मी क्लिअरली सांगेन ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ त्या गोष्टीचं. सध्या मी काहून काही गोष्टी बोलत कन्फर्म करीत नाही आहे, कारण त्या गोष्टी मलाच माहीत नाही तर तुम्हाला कुठून सांगू, असं मला वाटतं, नाही का? नाही तर शिवानीला तुम्ही विचारू शकता, कमेंटमध्ये सगळे प्रश्न विचारू शकता.
खाय पटापट खाऊन टाक. दोन घास तर खायला लागते हो.
हे बघा पप्पा कसे तिला खाऊ घालतात. खा बाई खा, लाडू खा.
हां.
हा.
कोण का चावत नाही.
मग आणि ह्यांचा मोबाईल सुटत नाही आहे, ह्यांना मोबाईलशिवाय दुसरं काही दिसत
गोड खाणं.
उशीर होईन पण सगळं काही ठीक होईल.
नाही आहे आणि त्यांना मोबाईलशिवाय आणि स्टेटसशिवाय काही कळत नाही आहे सध्याच्या काळामध्ये.
तुम्हाला जे पाहिजे ते.
त्यांना काय झालं आहे मला नाही माहिती. आणि तुम्हाला सांगतो एक गोष्ट, ती तुम्हाला पुढं सांगतो. 1-2 मिनिटात कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला परत भेटतो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, बाकी मला टी शर्ट कसं दिसतं ते कमेंटमध्ये सांगा. मस्तपैकी शिवलेलं आहे फक्त 300 रुपयामध्ये. किती भारी असं आहे, एकदम परफेक्ट शिलाई आहे.
चालता का तुम्ही? माझा मोबाईल तिकडं.
आणि याचं ॲक्च्युअल म्हणजे जॅकेट शिवायचं होतं, पण त्या दुकानदाराने याचं टी शर्ट शिवलं आणि हे गळा पूर्ण टाईट करून टाकला.
हे हिनं ऑनलाईन केलं असेल ते मोबाईल. ती काय करते हो तिकडं.
किती भयानक दिसतंय. असं थोडंसं मला विचित्र वाटतं गळा, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि इकडं बघा यांचं काय चालू आहे.
ते तरी म्हणलं तिकडं काय बघायला लागला तू मोबाईल मध्ये. नमस्कार, इकडे या चिवडा खायला.
चिवड्याचा डबा काढला सकाळपासून, लाडू काढलाय, काय काय खायला लागलेत मरणाचं. नुसतं खाण्यावर लक्ष, एकच पक्ष खाण्यावर लक्ष असा विषय चालू आहे.
गपरे
काल व्हिडिओ काढायचा होता मित्रांनो, पण काल काय झालं माहिती का, काल आम्हाला जावं लागलं दवाखान्यात, जावं लागलं होतं आम्हाला.
तू त्याचा नेट घ्यायचा ना मग. पुरे चार्जिंग संपली,
थांबा, टावेल अंधार करतोय मला. आम्हाला काल जावं लागलं होतं दवाखान्यात. आता तुम्हाला सांगतो आता विषय काय झाला, रिकामं तथ्य लावण्याच्या आधीच तुम्हाला सांगून देतो मी काय विषय.
पुरे चार्जिंग संपली
तर शिवानीची थोडीशी शुगर लेवल लो झालती. आता तुम्ही म्हणसाल शिवानी अशी का आहे, तर शिवानीचं खाण्यापिण्यावर लक्ष नसतं, त्याच्यामुळं शिवानीची तब्येत बिघडत राहते.
आहे ना.
असं सारखं सांगावं लागतं, खा बाई खा बाई खा बाई, तरी मॅडम खात नाहीत. त्याच्यामुळं तिला दवाखान्यात न्यायला लागलं आणि मग तिचे ब्लड टेस्ट वगैरे केल्या गेल्या तिचा
तुमचं रोज ऐकू ऐकू लोक युट्यूब फॅमिली कदरून जाईल.
हे. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या घरामध्ये माझा पाय म्हणजे मला खाली पाय वाढणारी माझी मम्मी आहे बघा.
दुखतं दुखतं रोजच म्हणते आमचं दुखतंय आमचं दुखतंय.
दुखतंय तर दुखतात ना तिथं.
मी म्हणले की मला दुखतंय म्हणून मी खात राहते.
मग आधी तुम्हाला सांगतो, आधी एका दवाखान्यामध्ये मम्मी तिला घेऊन गेली. ज्या दवाखान्यात मम्मीने नेलं का, तर त्या दवाखान्यामध्ये तिला डोक्याच्या जागेवर पोटाच्या गोळ्या दिल्या. म्हणजे पोट दुखतंय, पोट दुखतंय म्हणजे ते काय म्हणजे त्याला
बस झालं तुमचं.
ॲसिडिटीच्या गोळ्या देण्यात आल्या. पोट दुखतंय नाही, ॲसिडिटीच्या गोळ्या देण्यात आल्या. मग ॲसिडिटीच्या गोळ्या खाऊन डोकं राहतं का बरं मित्रांनो?
आल्यावर कोणतीच गोळी खायची गरज नाही पडणार.
आणि चल ठीक आहे, मी मान्य करतो की ॲसिडिटीमुळे पोट दुखत असेल कधी कधी, असं मला ते मान्यच नाही होत. पण ती गोष्ट मला समजत नाही, ॲसिडिटीचा डोक्याचा काय संबंध असेल, पोटाचा आणि डोक्याचा काय संबंध आहे. भूक लागली त्यावेळेसची गोष्ट वेगळी आहे की डोकं दुखतंय, पण बगर भुकेचं डोकं कसं दुखतंय ते मला नाही माहीत बाबा. कारण माझं डोकं दुखतं, पण ते केव्हा दुखतं, जेव्हा बाबा आपण जेवण केलेलं नाही आहे किंवा पोटात काही नसल्यावर तेव्हाच दुखत असतं, असं दुखत नाही. आणि मग ब्लड टेस्ट वगैरे केली, त्याच्यामध्ये तिची शुगर थोडीशी लेवल खाली दाखवली, म्हणून तिला डॉक्टरनी गोड खाय सांगितलेलं आहे. आणि ती म्हणते माझ्या दातामध्ये खड्डा आहे, मला गोड खायचं नाही,
मला गोड आवडत.
मला गोड आवडत नाही म्हणती. आता काय सांगावं तुम्हाला मित्रांनो, कसं आहे, सगळ्या गोष्टी खायला पाहिजे, सगळ्या गोष्टी करायला पाहिजे नाही का. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, ते घंटेचं बटन दाबून द्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन टाईम टू टाईम येत राहील. आता तुम्हाला मी ना काहीतरी दाखवणार आहे पुढं, तुम्हाला रोज रोज हेच बघायला भेटतं आमच्या तर.
पडतं मी 2 वेळेस.
आणि तुम्हाला बाकी म्हणजे जे कोणी तथ्य लावतात त्यांना मी आता एक गोष्ट सांगणार आहे. जर अशा काही गोष्टी असतील तर मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगून टाकेन, असं त्याच्या गोळमाळ करीत बसत नसतो मी गोष्टींच्या. आता मी जे क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे, सध्या कसं माहिती का, वातावरण खराब आहे, पावसा पाणी दिवसा सकाळी पाऊस पडतो, दुपारी ऊन पडतं, संध्याकाळी परत पाऊस पडतो आणि रात्री थंडी वाजती, असं उलटं वातावरण चालू आहे. त्याच्यामुळे तब्येत कोणाची पण खराब होती, साहजिक आहे. आता मला पण सध्या थोडी सर्दी होण्याच्या मार्गावर आहे हे मला समजून येते, मग त्याच्यामुळं आपण वेगळं तथ्य नाही. 2-3 दिवस तब्येत पोट माझं पण खराब होतं, मग आता तुम्ही तेच तब्येत लावा म्हणजे तेच निष्कर्ष लावणार का त्या गोष्टीवर की याचं पोट दुखतं म्हणजे याला प्रेग्नेंट आहे म्हणून? काय आहे? मला माहिती आहे तुम्ही आता मी तुम्हाला दुखतंय म्हणलं का तर तुम्ही लगेच त्याच्यावरच पोहोचता डायरेक्ट, म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला सांगावलो. आता मी काल 2 दिवसापासून माझं पोट खराब होतं, तर मग आता ते पोट दुखतंय म्हणून मग काय, मग प्रेग्नेंट आहे का आज थोडी होतं.
पागल आहे का रे तू? तू काही बी बोलतो का कसं?
मग एक जणांनी कमेंट केली ती मित्रांनो, त्या कमेंटला मी आता उत्तर द्यायला लागलो.
तू प्रेग्नेंट असतो काही बोलतो, काही अक्कल एक बोलायची? जरा सोचून समजून बोलत जा ना जरा.
काय सोचून समजून,
समोरच्यांनी सांगितलं म्हणलं तर हो ला हो म्हणायचं, कशाला उगाच.
अरे पण नाहीच काय उगाच रिकामं त्याचा गांगा घोंगाळा करायचा, मला समजणार नाही उगाच बळच.
तुझ्यावर काय, तुझ्या अंगावर काय लोट?
मग माझ्या अंगावर म्हणजे जे आहे मी ते उत्तर समजून सांगण्याचा प्रयत्न केला ना मी.
आपली फॅमिली आपली फॅमिली आपली विचारते ते, त्यांना जे शंका आली तर ते विचारते.
अवघडच काम होतं हे सगळ्या गोष्टीचे विषय वेगळे पडतात. आता तुम्हाला आता ही जी शिवानीची सासू आहे ती शिवानीला गोड खाण्यास सक्त मनाई करते.
मनाई.
मनाई करते. तू काय सरकला का काय सकाळ सकाळी?
हा <laughs> आपलं मनाई करते म्हणजे
म्हणजे खाऊ नको म्हणते का? डॉक्टरने सांगितलं खा, मी म्हणते तिला खाऊ नको.
गोड खाऊ नको म्हणती.
हो, डोकं मेंटल झालं का काय?
मग कारण तिची शुगर वाढली, तिला असं वाटतं की दुसऱ्याची शुगर नाही वाढावं. तुला शुगर आहे की नाही खरं खरं सांग,
मी तर लाडू खाल्लाय, मला कुठं शुगर आहे?
शुगर आहे का नाही खरं खरं सांग.
लाडू खाल्ला ते
चक्कर येते की नाही तुला?
काय म्हणते ते मिरची खाल्ली ती.
तू चक्कर येते की नाही तुला?
मला नाही येत चक्कर.
शुगर आहे तुला?
नाही आहे.
आहे.
तर काल त्या माणसाला म्हणतो हिचं बी शुगर तपासा म्हणे, म्हणजे नखरेच करतो दवाखान्यात गेले.
हे बघा इथं शुगर आहे, तर हिला गोड खाणं देणं चालू आहे. फक्त गोड खाऊन इथं शुगर वाढायचा प्रयत्न चालू आहे.
ती तरी कुठं खाती बघ की किती खाते.
गोळ्या तर चालूच आहे. एका डॉक्टरकडे गेलं डोक्या जागेवर त्यांनी ॲसिडिटीच्या गोळ्या दिल्या आणि एकाकडे गेलं तर त्यांनी शुगर कमी झाली म्हणून शुगरच्या गोळ्या. जेवायला आलो घरी तर जेवायला कढी बनली होती. कढीचं काय केलं शिवानी?
कढी फेकून दिली.
कोण?
त्यात लय तिखट झालं.
<laughs> हा
तिखट पडलं होतं जास्त.
मग आता मी खायचं काय?
ते खा ना.
ते काय
धिरडे केलेत मी तुमच्यासाठी.
दुपारच्या टायमात मित्रांनो मला सांगा आता हे काय कसं करावं.
हो मी केली होती पण काय करू, तिखट झाली.
मी कढीच्या नादाने घरी आलो, तुम्हाला सांगतो, मला वाटलं कढी खायला भेटन म्हणून मी पळत आलो घरी.
जाऊ द्या, उद्या करू.
काय उद्या करू काय नाही, मला कढीच खायची होती माहिती आहे, आज कढी खायची इच्छा झाली होती आज.
बिना तिखट करू, जाऊ द्या.
आणि काय करत ना
जाऊ द्या आता, काय करता, खराब झाली.
बघा आता दुपारचे 2 वाजले.
तरी पण मम्मी म्हणल्या तुम्हाला, मम्मी पप्पा मला दोघं म्हणले तुम्हाला सांगू नका तिखट झाली म्हणून, कारण तुला बोलते म्हणले ते. तो मी म्हणलं
बोलते नाही, मग माझी इच्छाच मारून टाकली डायरेक्ट. कढी खायची इच्छा आली मला, भूकच मेली माझी डायरेक्ट कढी नाही म्हणल्यावर.
ते म्हणले मम्मी पप्पा काय म्हणले माहिती का, त्याला सांगू नको म्हणले, तो तुला बोलेन असं म्हणायचं की कढी सांडून गेली, तिखट नव्हती झाली काय नाही, कढी सांडून गेली, मग काय म्हणणार नाही.
एक तर तुला भाजीपाला नाही तर आधी सांगता येत नाही का संपायला मग?
मग मी सांगितलं होतं ना आज आपण जायचं म्हणून दुपारी.
अवघडच काम आहे, कसं होईन कसं नाही काय माहित मित्रांनो.
तुम्ही मला पेरू आणलाय
इन फ्युचरमध्ये तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला खूप मजा येणार आहे असं वाटतं मला खरंच ना. जर इन होप तुम्हाला सांगतो एक अपेक्षा की खरंच जर समजा आमच्याकडे जर एखादं बारकं पोरगं असलं किंवा पोरगी असली तर तुम्हाला व्हिडिओ बघायला किती मजा येईल तुम्हाला सांगतो.
भविष्यात. पेरू खाय.
कारण त्याचं एक चढ चालणार आहे आणि हिचं एक चढ चालणार आहे. कारण मलाच कळना झालंय काय मिळत आता हो, काय सांगा तुम्हाला मित्रांनो.
<laughs> खरं तुम्ही कोणाला झेलता मग मला
मग कोणाकोणाला झेलू मी आता. हे आता अर्धे केस तर माझे प्रॉब्लेम झाले केसाचे, टेन्शन घेऊ घेऊ, आणि आता अजून प्रॉब्लेम यांच्यामुळे होणार आहे मला असं वाटतंय.
खरं तुमची मजा येईल मग नंतर.
मग किती किती टेन्शनचं काम आहे बरं मित्रांनो.
कोणाला सांभाळतो मला करतात.
बघा आता हे असं असं काही आमच्या घरात घडायला लागलं, पुढं अजून तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे काय माहिती. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मी एवढं सांगणार आहे. तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी नवीन नवीन बघायला भेटणार आहे.
मी काय केलं माहिती का, सकाळी नाश्ता केला, 11:30 वाजेपर्यंत मस्त झोपले, नंतर उठले,
पहा किती किती डेली रुटीन बघा किती भारी आहे बघा.
हा. 11:30 वाजता उठले, मग मी कढी केली, मिक्सरमधून मिरच्या ते काढलं, मिरच्या लसूण, आणि नंतर चपात्या बनवल्या. चपात्या बनवल्या का कढी झाली, कढीचा झाला सत्यानाश. मम्मी पप्पा त्यांनी तरी पण एक एक चपाती खाल्ली त्यासोबत.
जेवायला मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, माझी बायको सुगरण नाही आहे
मग नंतर मी धिरडे केले.
बनवायला, मला खाऊ घालायला लागतं बनवून कधी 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 काही काही गोष्टी मला बनवून सांगावं लागतात तिला.
तुम्ही मला हर्ट होत आहे, मला असं बोलू
हर्ट होतं म्हणायचं आणि काहीच नाही करायचं. हे असे इन फ्युचर मध्ये तुम्हाला सांगतो, लय मजा येणार व्हिडिओ बघायला आमची.
हे बघा. काय बनवलं?
आणि आता हे बघा, हे काय बनवलं इथं आहे का?
धिरडे बनवलेत मी.
हे कोणत्या प्रकारचे धिरडे?
किती भारी जाळीचे मस्त बनवले.
अरे धिरडे मित्रांनो, हे कशा प्रकारचे धिरडे खरंच ना. तेव्हा मी कॅमेरा फिरवतो आता तुम्हाला. मला ना खरंच किती वाईट वाटायची परिस्थिती आता हे. तर बाप हे काय आहे?
खूप पातळ केले मस्त.
कसं करावं आता. आणि हे बघा, खायला एक नंबर, जांब बोर ची आंबट चिंबट खायला एक नंबर.
मग फेवरेट, माझा फेवरेट.
आता काय आलं काही त्या गोष्टीचं धोरणच नाही. आता मी काय करू मला समजणार नाही. आता व्हिडिओ मी आता इथेच एंड करणार आहे. आमच्या गल्लीत कोणतरी आता वाजणारे आले, त्याच्यामुळे आता पुढे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे थोडं नॉईज होईल व्हिडिओमध्ये, त्यामुळे आता व्हिडिओ मी इथं एडिट म्हणजे क्लोज करणार आहे. आणि इकडे बघा, मस्त कायऱ्या खाणं, आपलं कायऱ्या म्हणजे पेरू खाणं चालू आहे.
मस्त लागत. पेरू.
आणि बाकी तुम्हाला आता मागं बॅकग्राऊंड म्युझिक ऐकायला येतोय, काय सांगणार आहे तुम्हाला मी आता, काय बोलू, कारण बॅकग्राऊंड म्युझिक पण आहे माझ्या बोलण्याच्या मध्ये आणि ते पण ऐकायला येते, त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ बघायला पण थोडं मजा वाटत असेल, आहे का नाही?
मजा येईल. <laughs>
बाकी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
करा, लाईक करा, शेअर करा.
बाकी काही बोललं नाही तर गाणं पण बंद झालं. मी पण येतो, तुम्ही पण या. मस्त तुम्ही जेवण जेवण करत असाल ना मित्रांनो, अजून 2 चपाती माझा व्हिडिओ बघताना जास्त खावा, माझी ही अपेक्षा आहे आणि इच्छा सुद्धा आहे. अजून एक चपाती ताटात घ्या आणि बघत राहा. परत एकदा रिपीट करून व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकीच्या तुमच्या प्रतिक्रिया रेग्युलर प्रमाणे येत राहतात, त्या पण येईल. आणि हा काही गुड न्यूज वगैरे काही गोष्टी असेल ना तर तुमच्यापासून लपून ठेवणार नाही, तुमचा भाऊ तुम्हाला क्लिअरली सांगून देईन, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि त्या गोष्टीचा एवढा काही नाही आहे. आता सध्या आम्ही प्लॅनमध्ये नाही आहे सध्या काही, कारण अजून आमच्या घरात ज्या घटना घडतात आणि त्याच्यावरून तुम्हाला सांगतो मी.
हा, मग सांगू.
Bye bye.